आतापर्यंत जे कार्यकर्ते ज्याच्या नावाने फुलं उधळत होते त्याच्या नावाने आता गवऱ्या उधळायला लागले. मग एक
आम्ही काय असं म्हणजे पक्ष सोडून वेगळे कधी मतदान केलं नाही आणि करणार पण नाही.
आपण तर राष्ट्रवादी पण दोन झाल्यात, एक पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि एक अजितदादांची राष्ट्रवादी.
हो मग
पक्ष इकडे तिकडे चाललेले आहेत सगळे, त्याच्यामुळे इथून पुढे भविष्यात माणूस म्हणून मतदान करणं गरजेचं होणार.
आम्ही वळसे.
आपण आहोत आता सातगाव पठारावरील शेवटचं इकडचं टोक पारगाव तर्फे खेड या ठिकाणी. याही ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ते, पक्षीय कार्यकर्ते, ग्रामस्थ आहेत. आपण त्यांची मते या निवडणुकीबद्दलची थोडी जाणून घेऊया. काय सांगाल आता लोकसभा 2024?
2024ची जी निवडणूक आहे ही निवडणूक विद्यमान खासदार अमोल कोल्हे विरुद्ध माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांच्यामध्ये ही निवडणूक होती. 2019च्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्वजणांनी अमोल कोल्हे यांना त्या ठिकाणी मतदान केलं होतं. अमोल कोल्हे हे 2019च्या निवडणुकीला आमच्या गावामध्ये प्रचाराला देखील त्या ठिकाणी आलेले नव्हते, परंतु मालिकेमध्ये त्यांनी केलेलं काम आणि त्यांची भूमिका ही घराघरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेली होती आणि सर्व लोकांना असं वाटत होतं का ते एक आश्वासक चेहरा म्हणून सर्वजण त्यांच्याकडे त्या ठिकाणी पाहत होते का सर्वसामान्य लोकांचे प्रश्न समजावून घेऊन लोकांच्या सुखदुःखामध्ये ते सहभागी होतील आणि या परिसराचे, या भागाचे, या मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यामध्ये ते चांगल्या पद्धतीचं काम करतील, अशा प्रकारची अपेक्षा सर्वसाधारणतः 2019च्या निवडणुकीमध्ये आम्हाला कोल्हे साहेबांकडून त्या ठिकाणी होती. परंतु कोल्हे साहेब आमच्या गावामध्ये प्रचाराला देखील आले नाही. आम्ही त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास टाकला. आदरणीय आमचे नेते सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी सांगितलं का आपल्याला या परिसरामधून चांगलं काम करायचंय आणि अमोल कोल्हेंना चांगल्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून द्यायचंय. आमच्या ग्रामस्थांनी सर्वांनी विचार केला. अमोल कोल्हे गावामध्ये न येता देखील 450 मताचं मताधिक्य आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिलं आणि अमोल कोल्हे देखील या मतदारसंघात चांगल्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आले. परंतु आमच्या सर्वसामान्य लोकांची ही अपेक्षा होती का निवडणुकीच्या काळामध्ये मतदारसंघ मोठा आहे, निवडणुकीची त्यांना उमेदवारी ही अचानक मिळालेली आहे, त्याच्यामुळं प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचणं हे त्यांना शक्य नाही आणि आम्ही त्यावेळेस त्यांना समजावून घेतलं. परंतु निवडून आल्याच्या नंतर ते आमच्या गावामध्ये त्या ठिकाणी येतील, आमच्या सर्वसामान्य लोकांशी संवाद साधतील, या परिसराच्या या भागाच्या अडचणी ते त्या ठिकाणी समजून घेतील, ही आमची त्यांच्याकडून त्या ठिकाणी अपेक्षा होती. परंतु गेले 5 वर्षामध्ये खासदार अमोल कोल्हे साहेब हे एकदाही आमच्या गावामध्ये त्या ठिकाणी आले नाही.
आणि या गावचा सरपंच म्हणून काम करत असताना मी अनेक वेळा गावाच्या विकासाच्या संदर्भात काही प्रश्न त्यांच्याकडून सोडून घेण्यासाठी त्यांना अनेक वेळा फोन केले, अनेक वेळा पत्रव्यवहार केला, परंतु एकदाही ते आमच्या गावामध्ये त्या ठिकाणी आले नाही. आमचा कुठल्याही प्रकारचा प्रश्न त्यांनी सोडवला नाही. प्रश्न सोडवणं लांबच, परंतु कुठल्याही कार्यकर्त्याचा फोन न उचलणं, त्यांच्या PA देखील कुठल्याही प्रकारचं रिप्लाय हा त्या ठिकाणी आजपर्यंत दिलेला नाही.
मग आता तुम्ही कसं पाहता याच्याकडे? आता जे मागच्या वर्षी यांच्या विरुद्ध जे उमेदवार होते शिवाजी आढळराव पाटील हेच आहेत आणि हे आता आपल्या पक्षातून उमेदवारी घेऊन लढत आहेत. इथं वाटतंय तुम्हाला कुठेतरी कार्यकर्त्यांचं मनोमिलन होईल?
हे पहा, माननीय शिवाजीराव आढळराव पाटील यांनी 3 वेळा या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व त्या ठिकाणी केलेलं आहे. जरी पक्षीय भूमिका त्या ठिकाणी आमची वेगळी होती, खासदार आढळराव पाटील हे शिवसेनेकडून त्या ठिकाणी उमेदवार असायचे. आम्ही सर्व कार्यकर्ते हे राष्ट्रवादीचे मानणारे किंवा नामदार दिलीपरावजी वळसे पाटलांवरती प्रेम करणारे कार्यकर्ते होतो. 3 वेळा खासदार शिवाजीराव आढळराव पाटील या मतदारसंघातून त्या ठिकाणी निवडून गेले, परंतु निवडून गेल्याच्या नंतर एक नेता म्हणून, या भागाचा प्रतिनिधी म्हणून जी जबाबदारी असते ती जबाबदारी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अतिशय समर्थपणे त्या ठिकाणी सांभाळलेली आहे. मग अतिशय गावातल्या गरीबातल्या गरीब व्यक्तीपासून तर या गावातील नेतृत्व देणाऱ्या किंवा प्रतिष्ठित सर्व व्यक्तींच्या कार्यक्रमापर्यंत खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांची त्या ठिकाणी कार्यक्रमाला हजेरी असायची. आणि ज्यावेळेस या भागाचा प्रतिनिधी सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखात जातो, त्या गावामध्ये जातो, त्यावेळेस त्या गावातील ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या गोष्टी त्या नेत्याला त्या ठिकाणी समजत असतात. आणि त्याच्यामधून खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम हे गेल्या 3 पंचवार्षिकमध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे.
त्यांना कुठेतरी कोल्हेंपेक्षा आढळराव शिवाजी पाटलांचं काम थोडंसं उजवं वाटतं. इथे थोडे काही ज्येष्ठ नागरिक आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया समजून घ्या. काय सांगाल बाबा?
आम्हाला आतापर्यंत अमोल कोल्हेंनी आमच्या गावातून एवढं आम्ही मतदान केलं, आमच्या गावाला तर भेट दिलीच नाही, परंतु आम्ही त्यांच्या खेड ठिकाणी ऑफिस होतं त्या ठिकाणी आम्ही 4 वेळा गेलो. आम्हाला करू तुमचं काम, देऊ तुम्हाला काम, सांगू तुम्हाला काम, असंच आम्हाला असं फसत गेले. तसं आढळराव दादांचं जे काम आहे आमच्या पारगावमध्ये एक नंबर आहे आणि इथून पुढे आम्ही आता दादांच्याच पाठीशी राहणार आहे आणि दादांनाच मतदान करणार आहे. आणि साहेबांच्या माध्यमातून, दिलीपराव वळसे पाटलांच्या माध्यमातून जी कामं झालेली आहेत त्यांच्याबद्दल अतिशय आमचं चांगलं मत आहे आणि इथून पुढं जे साहेब सांगतील तेच आम्ही करणार आहे.
साहेब जे सांगतील तेच करणार. आपल्याला काय वाटतं?
मी ना साधा कार्यकर्ता आहे. माझं 3 पंचवार्षिक झाल्या खासदारांनाच मतदान होतं आढळराव पाटलांना, आता पण आढळराव पाटलांनाच मतदान.
आढळराव पाटलांच का?
नाही, माणूस चांगला आहे ना, काम करणारा माणूस आहे.
कोल्हे का नको?
कोल्हे काही कामाचंच नाही ना. आतापर्यंत 5 वर्षात काही एक निधी नाही, काय नाही, आवक नाही, भेटी नाही, गाठी नाही, काहीच नाही.
बाबा काय सांगाल आपण?
शिवाजी आढळराव पाटील ह्या मतदारसंघासाठी अनंत उपयोगी माणूस आहे, कारण तो समाजात, गावात, वस्तीत सर्वांना भेट देतो आणि त्यांची सगळी काही अडचणी असतील त्या दूर सोडवण्याचा प्रयत्न करतात. कोल्हे अजूनपर्यंत आम्ही पाहिला पण नाही, फक्त मतदान घेणं दिले आम्ही त्याला, ते आमची साहेबांमुळं ते आमची चूक झाली. इथून परत कोल्ह्यांना काही मतदान आम्ही करू शकत नाही.
आपण काय सांगाल?
आता आम्ही पहिल्यापासून आम्ही राष्ट्रवादीची माणसं आहे. आम्ही पहिल्यापासून राष्ट्रवादी सोडून कुठं मतदान केलेलं नाही.
आपण आता आढळराव शिवसेनेत होते, आता ते राष्ट्रवादीत आले.
ते आता हो, आता ते आढळराव इकडे राष्ट्रवादीमध्ये आले ना, आता आमचं मत राष्ट्रवादीलाच राहणार. आम्ही काय असं म्हणजे पक्ष सोडून वेगळे कधी मतदान केलं नाही आणि करणार पण नाही.
आपण तर राष्ट्रवादी पण दोन झाल्यात, एक पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि एक अजितदादांची राष्ट्रवादी.
हो, मग आम्ही वळसे पाटील साहेबांचे कट्टर समर्थक आहे आम्ही, त्याच्यामुळे मतदान आमचं आढळराव दादांनाच.
वळसे पाटील सांगतील त्यांनाच मतदान करणार आपण. काय सांगाल आपण?
तर ते त्यांनी सांगितलं तेच आणि काय.
तेच. आपण काय बोलणार? थोडे तरुण पण आहेत, काय सांगाल आपण?
आम्ही आढळराव पाटलांना आतापर्यंत मतदान केले आणि इथून पुढे ही इलेक्शनला पण करणार.
आपण काय बोल?
आढळराव दादांनाच मतदान करणार आम्ही. आता पक्ष इकडे तिकडे चाललेले आहेत सगळे, त्याच्यामुळे इथून पुढे भविष्यात माणूस म्हणून मतदान करणं गरजेचं होणार. आणि आमचा आज सध्या तरी नेता सचिन पानसरे, आम्ही जे सचिन पानसरे सांगन गावात तेच करणार.
भूमिका सर्वच बदलतायत म्हणून आपण माणूस पाहून मतदान करणार.
माणूस इथून पुढे भविष्यात पक्ष बघून कधी मतदान करणं हे योग्य राहणारच नाही. आपला माणूस कोण आहे, आपल्या गावासाठी कोण निधी आणतोय, तो माणूस बघूनच आपण केलं पाहिजे ना.
आता इथे सर्वच जण भूमिका बदलतायत, सर्वच पक्ष भूमिका बदलतायत, त्याच्यामुळे आता पक्ष सोडून कुठेतरी आम्ही आता माणूस पाहून मतदान करणार अशी मानसिकता आता तरुण वर्गाची व्हायला लागली आहे. येथे अजून काही शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, आपण त्यांच्या थोड्या प्रतिक्रिया समजून घेऊया. काय सांगाल आपण?
आमचं मत काय झालंय, राजकारण हे खालच्या पातळीला चाललंय, त्यामुळे आम्ही ना मतदान अजून ठरवलं नाही कोणाला करायचे. जो आम्हाला शेवटच्या टप्प्यात माणूस योग्य वाटेल त्याला आम्ही मतदान करू. कारण आतापर्यंत जे कार्यकर्ते ज्याच्या नावाने फुलं उधळत होते त्याच्या नावाने आता गवऱ्या उधळायला लागले. मग हे राजकारण चाललंय कुठं? आपल्या गावाच्या विकासासाठी तुम्ही एकत्र बसा, एखाद्या याला चांगलं नेतृत्व करा. आतापर्यंत काय म्हणतात ते आमच्या गावात आले नाही. मग तेव्हाच विचार करायचा होता ना निवडून देताना, आपण निवडून देतो कोणाला, आपल्या गावासाठी तो काम करीन का?
मग आता उमेदवार तर आता इथे दोघे तेच आहेत समोर, आता आपण त्यांच्यातून काय अपेक्षा ठेवणार?
तिसरा पर्याय होऊ शकतो आंबेगाव तालुक्यात,
पुढे शेतकरी संघटनेचा असेल,
विचार केला तर तो पण होऊ शकतो तिसरा पर्याय.
काय सांगाल आपण?
तर राजकारणाची समीकरणं सतत बदलत आहेत. लोकांचा विश्वास उडाला या राजकारणी लोकांवर. हा एक बिझनेस झाला माझ्या हिशोबाने. तर आमचा फक्त मुद्दा असा आहे की बा शेती मालाचा बाजारभाव याच्यासाठी संघटना काम करते. जो आमचं शेतकऱ्यांना जो लक्ष केंद्रित करेल तो आमचा नेता, बरी कुणी असो.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जो लक्ष केंद्रित करेल एकतर तो आमचा नेता असेल किंवा नाहीतर आम्ही एक तिसरा पर्याय म्हणून शोधू आणि त्याच्या पाठीमागे उभे राहू, असे थोडं शेतकरी संघटनेच्या वतीने प्रतिक्रिया येते. तुम्ही पाहत राहा पॉलिटिकल खिचडी.